राज्याचे उपमुख्यमंत्री तसंच अर्थमंत्री अजित पवारांनी सोमवारी छत्रपती शिवाजी महाराजांसह सर्व महापुरुषांना वंदन करत राज्य सरकारचा दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठीचा अर्थसंकल्प मांडला. आज मी माझ्या आयुष्यातील अकरावा अर्थसंकल्प सादर करत असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं. केंद्रीय अर्थसंकल्पीय तरतुदींमुळे राज्याच्या पायाभूत सुविधांना बळ मिळणार आहे, त्यामुळे राज्याच्या जनतेच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आभार मानतो असं म्हणत अजित पवारांनी महाराष्ट्र सरकारचा दोन हजार पंचवीस सव्वीस चा अर्थसंकल्प सादर केला. आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात अजित पवारांनी महाराष्ट्राचा विकास, पायाभूत सुविधा, शासनाच्या विविध योजना, परकीय गुंतवणूक, औद्योगिक क्षेत्रातील वाढ यांसह विविध विषयांवर भाष्य केलं. पण या अर्थसंकल्पात सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेती आणि शेतीशी संलग्न असलेल्या क्षेत्रांना काय मिळालंय आणि कोणत्या घोषणा करण्यात आल्यात पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. लाडक्या बहिणी मिळाल्या धन्य झालो, केली विकासाची कामे म्हणून आम्ही पुन्हा आलो पुन्हा आलो असं म्हणत लाडक्या बहिणींच्या आशीर्वादामुळेच राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आल्याचं अजित पवार यांनी म्हटलं. महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकसित भारत विकसित महाराष्ट्राचं लक्ष ठेवून विकासाची कामं हाती घेण्यात आलं असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलंय. महाराष्ट्राकडे देशी विदेशी गुंतवणूकदार आकर्षित होत आहेत. पंधरा लाख बहात्तर हजार एकशे चोपन्न कोटींची गुंतवणूक महाराष्ट्रात होत असून त्यातून लाखो रोजगार निर्मिती होणार असल्याचं अजित पवार यांनी सांगितलं. राज्य सरकारचा शंभर दिवसांचा कृती आराखडा तयार करण्यात आलाय. प्रशासन कार्यक्षम होईल यात शंका नाही. तसंच राज्याचं नवं औद्योगिक धोरण जाहीर होईल. पन्नास लाख नोकऱ्यांचा उद्देश सरकारच्या समोर असेल असंही अजित पवार यांनी सांगितलंय. यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतंत्र शेती धोरण जाहीर करणार असल्याची सगळ्यात महत्त्वाची माहिती अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. यात शेतकऱ्यांसाठी कोणत्या घोषणा करण्यात आल्यात ते पाहूयात. बी बियाणं, यंत्रसामुग्री, खतं आणि शेतमालाच्या वाहतुकीसाठी महत्त्वाच्या असलेल्या शेत व पाणंद रस्त्यांच्या बांधणीसाठी बळीराजा शेत व पाणंद रस्ते ही नवी योजना सुरू करण्यात येणार आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा दुसरा टप्पा एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे एक गावांमध्ये राबवण्यात येत असून या प्रकल्पासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये तीनशे एक्कावन्न कोटी बेचाळीस लाख रुपये नियतव्यय प्रस्तावित आहे. कृषी क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराचं धोरण आखण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना पीक नियोजनाचा सल्ला देणं, उत्पादन खर्च कमी करणं, उत्पादकता वाढवणं, दर्जेदार शेतमालाचं उत्पादन तसंच शेतमालाला हक्काची व शाश्वत बाजारपेठ मिळवून देणं यासाठी शासकीय, निमशासकीय आणि खाजगी क्षेत्रात उपयुक्त असलेल्या प्रणाली शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा म्हणजेच ए आय चा वापर करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय.
पहिल्या टप्प्यात पन्नास हजार शेतकऱ्यांच्या एक लाख एकर क्षेत्राला त्याचा फायदा होईल. येत्या दोन वर्षात त्यासाठी पाचशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. राज्यातील अपूर्ण सिंचन प्रकल्पाची कामं पूर्ण करणं आणि महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमांतर्गत कालवे वितरण प्रणालीतील सुधारणेची सुमारे पाच हजार कोटी रुपये किमतीची कामं नाबार्ड अर्थसहाय्याच्या पहिल्या टप्प्यात मंजूर करण्यात आली आहेत. जलयुक्त शिवार अभियान टू पॉईंट झिरो अंतर्गत पाच हजार आठशे अठरा गावांमध्ये चार हजार दोनशे सत्तावीस कोटी रुपये किमतीची एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी कामं हाती घेण्यात आली आहेत. अभियानातील सर्व कामं मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहेत. शासनाने महत्वाकांक्षी तापी महापुनर्भरण हा एकोणीस हजार तीनशे कोटी रुपये किमतीचा सिंचन प्रकल्प हाती घेण्याचं ठरवलं असून या प्रकल्पामुळे उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भातील खारपाण पट्ट्यातील शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल होऊन त्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. गोसी खुर्द राष्ट्रीय प्रकल्पातून डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर बारा हजार तीनशे बत्तीस हेक्टर सिंचन क्षमता निर्माण झाली असून हा प्रकल्प जून दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन करण्यात आलंय. सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी एक हजार चारशे साठ कोटी रुपयांचा नियतव्यय प्रस्तावित आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत पंचेचाळीस लाख कृषी पंपांना मोफत वीज पुरवण्यात येणार आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर सात हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची वीज सवलत या योजनेद्वारे देण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानांतर्गत दोन लाख तेरा हजार सहाशे पंचवीस लाभार्थी शेतकऱ्यांना येत्या दोन वर्षांसाठी दोनशे पंचावन्न कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. लहान सीमांत शेतकरी आणि कृषी नवउद्योजकांना केंद्रस्थानी ठेवून शेतमालाच्या मूल्य साखळ्यांच्या विकासासाठी एकवीसशे कोटी रुपये किमतीचा बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प राबवण्यात येणार आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून राज्य शाश्वत आणि उच्च मूल्य असलेल्या कृषी व्यवसायाचं केंद्र व्हावं यासाठी Maharashtra agri business network magnet two point zero हा सुमारे एकवीसशे कोटी रुपयांचा बाह्य सहाय्यित प्रकल्प राबवण्यात येणार आहे. देशी गायींचं संगोपन, संवर्धन आणि संशोधनासाठी देवलापार, जिल्हा नागपूर येथील गौ विज्ञान अनुसंधान केंद्रास सहाय्य केलं जाणार आहे. ज्या तालुक्यामध्ये बाजार समिती अस्तित्वातच नाही तिथे किमान एक स्वतंत्र बाजार समिती स्थापन करण्याचा निर्णय या अर्थसंकल्पात घेण्यात आलाय. त्यासाठी एक तालुका एक बाजार समिती योजना अशी राबवण्यात आली आहे. कृषी क्षेत्रातील सोळा हजार मेगावॅट विजेची मागणी हरित ऊर्जेतून पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलं असून शेतकऱ्यांना दिवसा आवश्यक तेवढा वीज पुरवठा करणं शक्य व्हावं यासाठी सत्तावीस जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो मधून दोन हजार सातशे एकोणऐंशी विद्युत उपकेंद्रांसाठी सौर प्रकल्प हाती घेण्यात आलेत. हे प्रकल्प ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होणार असल्याचं सांगण्यात आलंय. जानेवारी दोन हजार चोवीस पासून आतापर्यंत दोन लाख नव्वद हजार एकशे एकोणतीस सौर कृषी पंप स्थापन करण्यात आलेत. सध्या प्रत्येक दिवशी सुमारे एक हजार पंप या गतीने सौर कृषी पंपाची स्थापना करण्यात येते.
सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी कृषी विभागासाठी नऊ हजार सातशे दहा कोटी रुपये, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय विकास विभागासाठी सहाशे पस्तीस कोटी रुपये, फलोत्पादन विभागाला सातशे आठ कोटी रुपये, मृद व जलसंधारण विभागाला चार हजार दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपये, जलसंपदा व खारभूमी विभागाला सोळा हजार चारशे छप्पन्न कोटी रुपये, मदत व पुनर्वसन विभागाला सहाशे अडोतीस कोटी रुपये, रोहयो विभागास दोन हजार दोनशे पाच कोटी रुपये, सहकार व पणन विभागाला एक हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये, अन्न व नागरी पुरवठा विभागासाठी पाचशे सव्वीस कोटी रुपये नियतव्यय प्रस्तावित आहे. तुम्हाला काय वाटतं, अर्थमंत्री अजित पवारांनी सादर केलेल्या या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना असलेल्या आशा अपेक्षा पूर्ण झाल्या आहेत का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod Marathila subscribe करा.